हॅलो फ्रेंड्स, आज आपण विसर्ग असणाऱ्या शब्दांचे इंग्रजी वाचन आणि लेखन शिकणार आहोत. हा 12वा भाग आहे. या आधीचे भाग जर तुम्ही पाहिले नसतील तर त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ते तुम्ही पाहून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमः. नमः या शब्दाची फोड केली आहे. न अधिक अ न, म अधिक विसर्ग मह. विसर्गला इंग्लिशमध्ये AH अह किंवा AHA अहा असं लिहितात. नला इंग्लिशमध्ये एन असं लिहितात, म्हणून आपण इथे एन लिहून घेतला आणि एन हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. नमः ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी न पुढे अचा ध्वनी येतो आणि अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. NA न. मला इंग्लिशमध्ये एम असं लिहितात, म्हणून आपण इथे एम लिहून घेतला. नमः ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी अह असा उच्चार होतो आणि अहला आपण AH असं लिहितो, म्हणून आपण इथे AH लिहून घेतला. MAH मह. मग नमःचं स्पेलिंग काय तयार झालं? NAMAH नमः. प्रातःकाल. प्रातःकाल या शब्दाची फोड केली आहे. प अधिक र अधिक कना प्रा, त, त पुढे विसर्ग, तह, क कलाकाना का आणि शेवटी पाय मोडलेला ल, कारण शेवटी अचा उच्चार होत नाही म्हणून आपण शेवटी लच्या पुढे अ लिहिणार नाही. पला इंग्लिशमध्ये पी असं लिहितात, म्हणून आपण इथे पी लिहून घेतला. रला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. आणि काना, कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. PRA प्रा. तला इंग्लिशमध्ये टी असं लिहितात, म्हणून आपण इथे टी लिहून घेतला. त पुढे विसर्ग आहे आणि विसर्गला इंग्लिशमध्ये AH अह किंवा AHA आहा असं लिहितात. प्रातःकाल ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी त पुढे अहचा ध्वनी येतो, म्हणून आपण इथे AH अह लिहून घेतला. TAH तह. कला इंग्लिशमध्ये के असं लिहितात, म्हणून आपण इथे के लिहून घेतला. कला काना आहे आणि कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. KA का. लला इंग्लिशमध्ये एल असं लिहितात, म्हणून आपण इथे एल लिहून घेतला. आणि ल हा शब्दात शेवटी आहे, शेवटी व्यंजन आल्यास शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण एलच्या पुढे ए लिहिणार नाही. मग प्रातःकालचं स्पेलिंग काय तयार झालं? PRATAHKAL प्रातःकाल. मूलतः. मूलतः या शब्दाची फोड केली आहे. म, मला दुसरा उकार मू, ल अधिक अ ल, त अधिक विसर्ग तहा. मला इंग्लिशमध्ये एम असं लिहितात, म्हणून आपण इथे एम लिहून घेतला आणि एम हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. मला दुसरा उकार आहे आणि दुसऱ्या उकारला इंग्लिशमध्ये डबल ओ असं लिहितात, म्हणून आपण इथे डबल ओ लिहून घेतलं. एम डबल ओ मू. लला इंग्लिशमध्ये एल असं लिहितात, म्हणून आपण इथे एल लिहून घेतला. मूलतः ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी ल पुढे अचा ध्वनी येतो आणि अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. एल ए ल. तला इंग्लिशमध्ये टी असं लिहितात, म्हणून आपण इथे टी लिहून घेतला. त पुढे विसर्ग आहे. मूलतः ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी त पुढे अहा असा ध्वनी येतो. टी ए एच ए तहा. मग मूलतःचं स्पेलिंग काय तयार झालं? M double O L A T A H A मूलतः. अतः. अतः या शब्दाची फोड केली आहे. अ, अ हा स्वर आहे. त, त पुढे विसर्ग तहा. अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. तला इंग्लिशमध्ये टी असं लिहितात, म्हणून आपण इथे टी लिहून घेतला. त पुढे विसर्ग आहे आणि विसर्गला इंग्लिशमध्ये ए एच अह किंवा ए एच ए अहा असं लिहितात, म्हणून आपण इथे ए एच ए अहा लिहून घेतलं. टी ए एच ए तहा. मग अतहाचं स्पेलिंग काय तयार झालं? ए टी ए एच ए अतहा. फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण विसर्ग असणाऱ्या शब्दांचे इंग्रजी वाचन आणि लेखन पाहिलं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.